उद्धव ठाकरेंनी टाकला मोठा डाव. आताची सर्वात मोठी बातमी, 5 लोकसभा आणि 32 विधानसभा मतदारसंघातील समीकरणे बदलणार. सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय वातावरण तापले आहे. सध्या अनेकांना आपल्या पक्षात घेतले जात आहे, उमेदवार जाहीर केले जात आहेत, सभा सुरू आहेत. सध्या उद्धव ठाकरे यांच्याबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. आता अण्णाभाऊ साठेंचे नातू सचिन साठेंनीही उद्धव ठाकरेंची मशाल हाती घेतली आहे. यामुळे आता अनेक मतदारसंघात गणितं जुळून येणार आहेत. अण्णाभाऊ साठेंच्या नातवाचा पाठिंबा मिळवून उद्धव ठाकरेंनी मोठी आघाडी घेतल्याचे सांगितले जात आहे. सचिन साठेंची नेमकी ताकद जास्त नसली तरी अनेक मतदारसंघात ठाकरे त्यांना प्रचारासाठी उतरवतील. अण्णाभाऊ साठेंच्या सामाजिक आणि प्रबोधन चळवळीचा वारसा घेऊन सचिन साठे राजकारणात उतरलेत. सचिन साठेंना आता मातोश्रीची सावली मिळाली आहे. सध्याच्या राजकीय लढाईसाठी ठाकरेंच्या तिसऱ्या पिढीला साठेंच्या पुढच्या पिढीने साथ दिली आहे. सचिन साठे अण्णाभाऊ साठे यांचे सुपुत्र संजय साठेंचे चिरंजीव सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. मात्र अजूनही त्यांना आमदारकी किंवा इतर काही पद मिळवता आले नाही. सचिन साठेंकडून राज्याबाहेरही व्याख्यानांचे कार्यक्रम घेतले जातात. मातंग समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समाज एकजूट करण्याचे सचिन साठेंचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी मानवहित लोकशाही पक्षाची स्थापना देखील केली आहे. आता ठाकरे गटात प्रवेश करत सचिन साठेंकडून विधानसभेची तयारी सुरू केली आहे. सचिन साठेंनी आता ठाकरेंचं पारडं जड केलं आहे. त्यांनी साथ दिल्याने उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रभर फायदा होईल. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.